रेती माफियासोबत मिलीभगत असल्याचा संशय निर्माण करणाऱ्या ऑडिओ क्लिपमधील महिला तलाठ्यावर कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन युवा सेनेने तहसीलदारामार्फत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे. रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन दिले. एका महिला तलाठ्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. या ऑडिओ क्लिपमधील संभाषणानुसार रेतीच्या चोरट्या वाहतुकीच्या संबंधात क्लिप आहे. तसेच महिला तलाठी कर्तव्यावर कसूर करत असल्याचेही निदर्शनास येत आहे. रेती माफियासमेत मिलीभगत करून शासनाचा महसूल बुडविला जात असल्याचा संशय निर्माण होतो. तेव्हा या प्रकरणात महिला तलाठी कर्मचाऱ्याची चौकशी करून निलंबित करावे, अन्यथा आंदोलन केले जाईल असा इशारा दिला आहे.
नागनाथ तालुक्यामध्ये पूर्णा नदीपात्रामध्ये कुठल्याही प्रकारचा लिलाव नसताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाळूची तस्करी चालू आहे, चोरटी वाहतूक चालू आहे आणि त्याला पाठबळ देण्याचं काम औंढा नागनाथचे महसूल प्रशासन या ठिकाणी करत आहे. त्यात आसोलातर्फे औंढा नागनाथच्या तलाठी हप्तेखोर त्यांना पाठीशी घालत आहेत. मागच्याच आठवड्यापूर्वी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे आणि त्यामध्ये सिरसाट आणि रेती तस्करी यांची ऑडिओ क्लिप आहे की पैसे केव्हा देणार आहात आणि पैसे जर तुम्ही नाही दिले तर तुमच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारची रेकॉर्डिंग आहे. त्या रेकॉर्डिंगची कारवाई करून रेकॉर्डिंगची तपासणी करून तात्काळ सिरसाट मॅडमवरती कारवाई करावी अशा प्रकारची रिपब्लिकन सेनेची मागणी आहे. जर ही मागणी पूर्ण केली नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये रिपब्लिकन सेनेच्या वतीने भीक मागो आंदोलन करून सिरसाट मॅडमला पैसे देण्यात येतील असा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
निवेदनावर रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, प्राध्यापक भीमानंद काळे, दीपक पानपट्टे, नितीन गव्हाणे, पंडित सूर्यतळ, महेंद्र घोंगडे, अनिल जमदाडे, श्रीपती सोनवणे यांच्या स्वाक्षऱ्या असून निवेदन देतेवेळी हे उपस्थित होते.
औंढा नागनाथ तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे महसूल मंत्री यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की औंढा नागनाथ येथील तलाठी हे शासनाचा महसूल चुकून रेतीच्या संदर्भामध्ये हप्ते जमा करत आहेत आणि जर हप्ते दिले नाही तर 353 सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल करतो अशा प्रकारच्या धमक्याही ते या ठिकाणी देत आहेत. जी एक बातमी प्रकाशित झालेली आहे आणि या बातमीमध्ये संबंधित महिला तलाठी लाचखोर अशा ऑडिओ रेकॉर्डिंग प्रकाशित झालेली आहे आणि त्यामध्ये त्या त्रयस्थ माणसाला व ट्रॅक्टर चालकाला अशा प्रकारे धमकावत आहेत की तुम्ही मला पैसे आणून द्या हप्त्याचे, नाहीतर तुमच्या चेचेस नंबर ट्रॅक्टरचा माझ्याकडे आहे आणि हा चेचेस नंबर घेऊन मी पोलीस स्टेशनला जाईल आणि तुमच्यावर 353ची कारवाई करेल, अशा प्रकारचं संभाषण त्याच्यामध्ये आहे. या संभाषणामधून आमच्या निदर्शनास असं येतं की संबंधित तलाठी मॅडम ह्या लाचखोर आहेत, हप्तेखोर आहेत. त्यांनी शासनाचा महसूल हा चुकवलेला आहे आणि शासनाचं नुकसान केलेलं आहे. हे केवळ आणि केवळ त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी त्या ह्या सर्व गोष्टी करू पाहत आहेत आणि त्याचबरोबर त्या महिला असल्याचाही एक फायदा उचलत आहेत आणि संबंधित ट्रॅक्टर चालकांना जर हप्ते दिले नाही तर तुमचे ट्रॅक्टर लावूत आणि तुमच्यावर 353 सारखे गंभीर गुन्हे आम्ही खोट्या अशा प्रकारचे दाखल करूत, अशा प्रकारची त्या या ऑडिओ क्लिपमध्ये बोलत आहेत आणि त्यांची चौकशी या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी कायदेशीररित्या करावी आणि त्यांना निलंबित करावे अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आमचे नेते माननीय किरणभाऊ घोंगडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि जर या विषयाची कारवाई या मॅडमवर झाली नाही तर येत्या 8 ते 10 दिवसामध्ये भीक मागो आंदोलन करण्याची सुद्धा तयारी आमची या ठिकाणी आहे.